दीडशे किडण्या, पन्नास खून, तेहतीस वर्ष आणि doctor death. मंडळी, अलीगडचा कुख्यात सिरियल किलर devendra sharma उर्फ डॉक्टर डेथला अखेर अटक करण्यात आली आहे. दिल्ली पोलिसांच्या क्राईम ब्रांचने त्याला राजस्थानमधला दौसा इथून रविवारी ताब्यात घेतलं. डॉक्टर डेथने दिल्लीपासून हरियाणा आणि राजस्थानपर्यंत तब्बल पन्नासहून अधिक लोकांची निर्घृण हत्या केली आहे. हत्या केल्यानंतर तो मृतदेह मगरी असलेल्या तळ्यामध्ये फेकून देत असे, जेणेकरून पुरावे चुरू नयेत. devendra sharma ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये तिहार जेलमधून पॅरोलवर बाहेर आला होता. त्यानंतर तो फरार झाला होता. फरारीच्या काळात तो अनेक ठिकाणी लपून राहत होता आणि अखेर दौसा येथील एका आश्रमात पुजारी बनून लपला होता. जेव्हा क्राईम ब्रांचची टीम त्याला पकडायला आली तेव्हा तो तिथं धार्मिक प्रवचन देत होता. सदुसष्ट वर्षाचा डॉक्टर डेथ पूर्वी किडनी ट्रान्सप्लांट रॅकेटमध्येही सामील होता. त्याच्यावर सात गुन्ह्यात जन्मठेपीची आणि एका खुनाच्या प्रकरणात फाशीची शिक्षा सुनावण्यात आली आहे. पण मंडळी, या डॉक्टरचा डॉक्टर डेथ आणि त्यानंतर साधू कसा झाला हेच आज सगळं आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, devendra sharma नावाचा हा माणूस दिसायला एकदम साधा सुधा, डोक्यावर विरळ केस, चेहऱ्यावर शांतपणा, पण मनात मात्र इतका अंधार भरलेला होता की तो थेट मृत्यूचा देव बनला होता. एक एक करत त्याने इतकी माणसं संपवली की त्याला भारतातला सर्वात धोकादायक सिरियल किलर म्हणून ओळख दिली गेली. देवेंद्रचा जन्म उत्तर प्रदेशमधल्या अलीगड जिल्ह्यातल्या पहासू या गावात झाला होता. त्यानं बी एम एस केलं होतं, म्हणजे आयुर्वेदिक डॉक्टर झाला होता. आता गावाकडे डॉक्टर म्हणजे देव माणूस, पण याने उलट माणसं वाचवण्याऐवजी त्यांना संपवायला सुरुवात केली. सुरुवातीला देवेंद्रने एकदम साधा सरळ मार्ग धरला. लग्न झालं, गॅस एजन्सी सुरू झाली, पण व्यवसायात अकरा लाखाचं नुकसान झालं आणि तेव्हाच त्याच्या आयुष्याने वेगळं वळण घेतलं. तो राजस्थानला गेला आणि मग गावात परतलाच नाही. हे नुकसान जसं झालं त्याला वाटलं की आता कोणताही मार्ग चांगला नाही. मग त्याने अवैध ऑर्गन ट्रॅफिकिंग म्हणजेच बेकायदेशीर अवयवांची तस्करी सुरू केली. त्याने एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चार या काळात एकशे पंचवीस पेक्षा जास्त किडनी ट्रान्सप्लांट करून दिले. आणि हे सगळं कुठं? दिल्ली, गुरुग्राम, जयपूर आणि खासगी रुग्णालयांमध्ये. देवेंद्र फक्त किडनी रॅकेटमध्ये नव्हता, त्यानं थेट लोकांना मारायला सुरुवात केली होती. मंडळी, एका पोलीस अधिकाऱ्यानं सांगितलंय की त्याने तब्बल पन्नास पेक्षा जास्त खून केले. डॉक्टर डेथ उर्फ devendra sharma याची कहाणी एखाद्या भयपटापेक्षा कमी नाहीये. एक वेळेस गॅस एजन्सी चालवणारा, आयुर्वेदिक डॉक्टर असणारा माणूस गुन्हेगारीच्या विळख्यात असा अडकाही अडकला की त्याने चोरी, खून, किडनी रॅकेट, फरारी अशा गुन्ह्यांची मालिका सुरू केली. देवेंद्र ज्या प्रकारे आपल्या गुन्ह्यांची रचना केली होती ती इतकी क्लिष्ट आणि काळजाला सुन्न करणारी होती की पोलीस सुद्धा गोंधळून गेले होते. पोलिसांनी सांगितलं की देवेंद्रला माणसं मारण्यात एक वेगळीच क्रूर आनंदाची भावना मिळायची. एखादा मानसोपचार तज्ज्ञ सुद्धा त्याचा मेंदू वाचायला गेला असता तर तोही चक्रावला असता. टॅक्सी ड्रायव्हर हा त्याचा आवडता बळी, कारण त्यांना प्रवासाच्या नावाखाली एकटं नेणं सोपं असतं आणि ते गायब जरी झाले तरी फारसं कुणाला संशय येत नसे. त्याचं खास नेटवर्क होतं ज्यामध्ये काही गुन्हेगारी साथीदार त्याला मदत करत असत. एकदा ड्रायव्हरचा खून केला की त्याचा मृतदेह हजारा तळ्यामध्ये फेकला जात असे. ते तळं मगरींसाठी प्रसिद्ध होतं. काही मिनिटातच पुरावा नाहीसा व्हायचा. असं सांगितलं जातं की त्या तळ्यात किमान चाळीस पेक्षा जास्त मृतदेह त्याने टाकले होते. त्याच्या रॅकेटचा एक भाग होता की टॅक्सीची काळ्या बाजारात विक्री.
ड्रायव्हरचा खून झाल्यानंतर तो गाडी वेगवेगळ्या राज्यात विकत असे. कधी कधी तिचं नंबर प्लेट बदलून चोरीची गाडीही बनवत असे. या व्यवसायातून त्याला लाखो रुपये मिळत होते. शिवाय त्याच्या गुन्ह्यांमध्ये एक अत्यंत घृणास्पद पैलू होता, किडनी रॅकेट. देवेंद्रनं एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चार या कालावधीत एकशे पंचवीस पेक्षा जास्त बेकायदेशीर किडनी ट्रान्सप्लांट घडवून आणले. गरीब आणि गरजू लोकांची फसवणूक करून त्यांचं ऑपरेशन केलं जात असे. काहींना तर हेही समजले नाही की त्यांची किडनी गेली आहे. हे रॅकेट दिल्ली, राजस्थान, हरियाणा आणि युपी मध्ये सक्रिय होतं. त्यात अनेक हॉस्पिटल्सचे आणि डॉक्टरांचे हात होते. त्यात देवेंद्र प्रमुख भूमिकेत होता. त्याच्यावर एकूण सात केसेसमध्ये जन्मठेपेची आणि एका केसमध्ये फाशीची शिक्षा सुनावण्यात आली आहे. पण त्याच्या फरारीच्या कहाण्या काहीतरी वेगळ्याच आहे. दोन हजार वीस मध्ये त्याला वीस दिवसांची पॅरोल मिळाली होती आणि तो तब्बल सात महिने गायब झाला होता. नंतर तो दिल्लीमध्ये सापडला. त्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये पुन्हा त्याला दोन महिन्यांची पॅरोल मिळाली आणि पुन्हा तीन ऑगस्ट दोन हजार तेवीस नंतर तो गायब झाला आणि राजस्थानच्या दौसा जिल्ह्यातल्या एका आश्रमात तो पुजारी बनून राहायला लागला. तिथं तो दिवसभर प्रवचन देत असे, भक्तांना धर्माच्या गोष्टी सांगत असे. कुणालाही वाटलं नाही की या माणसाने पन्नास पेक्षा जास्त खून करून लोकांचे मृतदेह मगरींच्या हवाली केले. पण अखेर पोलिसांची नजर त्याच्यावर पडली आणि क्राईम ब्रांचनं त्याला आश्रमातून अटक केली. पोलीस सांगतात की अटकेच्या वेळीही तो अगदी शांत होता, एकही प्रतिकार नाही. त्याचं वर्तन इतकं बदललेलं होतं की काही वेळासाठी पोलिसांनाही शंका आली की हाच तो डॉक्टर डेथ आहे का. मंडळी, देवेंद्र शर्माचं आयुष्य एक मोठं उदाहरण आहे की माणूस कितीही शिकलेला असो, कितीही प्रतिष्ठित व्यवसाय करत असो, मनात जर हिंसेची आणि पैशाच्या हव्यासाची बीजं पेरली गेली तर तो काय करू शकतो हे काही सांगता येत नाही. त्याने जे केलं त्याची किंमत अनेक निरपराध लोकांनी प्राण गमावून दिली. आज तो सदुसष्ट वर्षाचा आहे, पण त्याच्या पाठीवर गुन्ह्यांचा एवढा डोंगर आहे की शेवटचा श्वास तो कारागृहातच गेल्याचं वाटतंय. पण प्रश्न असा आहे की आपल्या आजूबाजूला अजूनही असे किती डॉक्टर डेथ असतील जे साधूच्या वेशात, व्यापाऱ्याच्या वेशात की डॉक्टरच्या वेशात समाजात फिरत असतील. मंडळी, तुमचं या डॉक्टर डेथ बद्दल काय म्हणणं आहे कमेंट करून नक्की सांगा आणि Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.